आता युतीच्या प्रचारासाठी आम्ही दोघं एकत्र होतो, त्याच्यामुळं ते कुठं बोलले ते मला माहीत नाही, परंतु काल मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट पद्धतीनं आदेश दिलेले आहेत, उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत की Shiv Sena चा धनुष्यबाणाचा उमेदवार असेल किंवा पदाधिकारी असेल त्याला भाजपामध्ये घ्यायचं नाही, भाजपमधला शिवसेनेमध्ये जायचं नाही. आणि ही जी कार्यवाही आमच्या नेत्यांनी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू देखील केली. कालच आम्हाला त्यांनी सांगितलं की सगळ्या जिल्हा प्रमुखांना कळवा, उपनेत्यांना कळवा आणि तसा आदेश सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आम्ही शेवटच्या पदाधिकाऱ्यापर्यंत पोहोचवलेला आहे.
विनायक राऊत असं म्हणतात की भाजपने शिवसेनेची आता कबर खोदायला सुरुवात केलेली आहे, बघा पुढे काय काय होतं.
बघू कसं असतं, 3 वर्षापूर्वीचा प्रसंग न विसरल्यामुळं आमच्यावर टीका टिप्पणी होते. काल मी मुंबईतून सांगितलं की माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींचं बॉन्डिंग हे राजकारणाच्या पलीकडचं आहे. त्याच्यामुळं हे जे काही ट्विट करतात, हे जे काही मुलाखती देत आहेत आणि त्यांच्या मनामध्ये जे काही मनसुबे आहेत ते कधी पूर्ण होणार नाहीत. एवढी चांगली युती या दोघांची आहे आणि आमची सगळ्यांची आहे. एखादी गोष्ट संवाद साधणं म्हणजे नाराजी होत नाही आणि ते नाराजी जरी असेल ते आम्ही कोणासमोर मांडणार? आमचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेबांसमोर आणि राज्यप्रमुख शासनाचे म्हणून देवेंद्रजींसमोर. तर तिथं चर्चा झाल्यानंतर ते आमच्या कुटुंबातली चर्चा आहे, पण ताबडतोब बघितले ट्विट बीट कसे होतात, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा आसुरी आनंद एखाद्या विरोधकाला कसा असू शकतो हे काल तुम्ही बघितले.